नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कसे आहे सगळे?
मस्त मजेत आहे. तुम्ही कसे?
आम्ही चांगलेच आहे.
तर नमस्कार सगळ्यांना, माझ्या युट्यूब फॅमिली आणि माझ्या मैत्रिणींना. आज आगळी वेगळी रेसिपी करत आहे बघा मी.
लयच.
आगळी वेगळी, लईच आगळी वेगळी.
लयच.
कारण लेकरं काय करतात, लहान लेकरं पालकाची भाजी म्हटलं की त्यांच्या जीवावर येते, तोंड वाकडी करून किचनच्या बाहेर 10 कोसावर निघून जाते.
नाही बाबा, मला गरगट आवडतो त्याचा.
अगं तुला एक आवडतो, बाकीच्यांना मग काय करायचं माहिती का? एकदम छान आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी पालकची आहे बघा, खूप छान लागते. मी बनवत आहे पहिल्यांदाच, तर बघूया आपण आता. मी काय केलंय, पालक थोडेसे गरम पाण्यातून काढून घेतले आणि आपल्याला ही मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. इकडं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यानंतर इकडं उकडलेला बटाटा वगैरे मस्त खिसून घेतलाय.
हा.
खिसून घेतलाय, उकडून खिसून घेतलाय. हा, तर बघूया आता पुढची रेसिपी आपण कशी आहे काय आहे. कारण काय झालंय, पालकची भाजी रेसिपी.
हा.
पालकची भाजी रेसिपी <laughs> तसं काही नाही बरं का. लेकरं पालकाची भाजी म्हणलं की तुम्हाला तर माहिती कसं असते, त्यामुळं त्यांना माहितीच होऊ द्यायचं नाही की आपण काय खातोय, कशाची रेसिपी आहे, काय आहे, ही कळणार सुद्धा नाही. खूप टेस्टी लागते. जर माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला आता मी ना हे पालक मिक्सरमधून बारीक करून घेते. बघा एकदम छान पेस्ट तयार झाले. आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया अगोदर, त्याच्यानंतर ना बाकीचे मसाले जे आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे.
Chilli flakes.
तो सांगा आता मसाल्याची नावं सगळी काय.
ही टाकले चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो लयच टाकलं, आमचूर पावडर.
हिला माहिती करून देते जरा थोडी थोडी.
चाट मसाला.
चाट मसाला थोडा टाकू आपण.
चाट मसाला नाही ती सांगू का तुम्हाला?
चाट मसालाच आहे. हळद, हळद संपली आता, हळद एवढीच आहे, जास्त हळद लागणार होती पण आता ॲडजस्ट करायचं.
लाल मिरची पावडर.
आणि थोडासा
धनच म्हणते.
ओवा.
ओवा.
ओके.
ओके.
आता आपण ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. अगोदर पाण्याचा अंदाज बघा, कारण काय होते, पालक आपण टाकले ना तर मग ह्याच्यात पाणी राहतंय आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. चला आता हे छान असं पीठ आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. सगळं खरं, पण ह्याच्यामध्ये आपण ना मीठच टाकलं नाही. मीठच टाकलं तर आपण ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया ह्याच्यामध्ये.
काय का? नमक डालेंगे.
हां, लक्षात आलं माझ्या लगेच, म्हणून म्हटलं पटकन टाकून घ्यावं. चला मळून घेते मी आता.
केसावर फुगे घ्या, पिना घ्या.
रंग लग रंग तुझ्या तयार रंग लग.
हे काही पण का. तर
तिथं भंगारवाला आलाय खाली म्हणतो ए.
भंगारवाला आलाय खाली पण.
त्याला तिथं मंगळ आहे काय?
हा, तर बघा आता.
हा, भंगारवाला नाही, केसवाला आहे.
200 रुपये किलो.
दिकी काढू, दिकी काढून केस.
बाई, एवढे एवढेच आहेत मला केस, मलाच केस नाही, त्याला कुठली जाळी बाई बिचाऱ्याला.
ते काय केलंय?
ते वाटाणा भाजते बघा मी, थोडंसं बारीक करून आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. इकडे बघा, कोथिंबीर घेतली आहे मी. त्याच्यानंतर ना बारीक चिरलेला कांदा एक घ्यायचा, एकच घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा.
एकच. एक. चांगला लागत नसते.
हां, चांगला लागत नसते. त्याच्यानंतर हां, मीठ टाकले, त्याच्यात पण मीठ टाकलंय.
ए, त्यात बी मीठ टाकले.
चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकूया.
आणि मॅजिक मसाला.
त्याच्यानंतर मॅगी मसाला. हां.
चिली फ्लेक्स.
थोडीशी
आमचूर पावडर.
थोडीशी ऑर्गॅनो थोडंसं. त्याच्यानंतर ना चाट मसाला.
चाट मसाला थोडीशी, सगळं थोडीशी थोडीशी करायला लागली म्हणून म्हणलं.
थोडंसं. थांबा, आणखीन एक मीठ घ्यायचंय. थांबा जरा.
हं? काळं मीठ.
काळं मीठ टाकायचं आपल्याला थोडंसं, कारण काळ्या मिठानं कसं छान अशी टेस्ट लागते बघा.
पाणीपुरीवाणी.
हां, तर आता ह्याला सगळं आपल्याला मिक्स करायचंय. 2 मिनटं ह्याला भाजून घेते, कारण ह्याला आपल्याला कुटून घ्यायचंय.
बर.
ह्याच्यात कांद्याची पात असली तरी पण तुम्ही कांद्याची पात पण टाकू शकता बारीक चिरून, लय भारी लागते. मग तर आणखी कांद्याची पात नाही म्हणून मी आपलं वाटाणा घेतलंय बघा. म्हणलं कुटून वाटाणा टाकायचा ह्याच्यामध्ये, मग तर आणखी छान लागतं. आणि इकडं पीठ मळून ठेवलंय. आता एवढं कुटून मिक्स करून झालं की पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते.
हां.
तर वाटाणा बारीक करून घेतलाय. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. आता चमच्यानं तर काही मिक्स होणार नाही, त्याच्यामुळं हातानं एक जीव आपण सगळं करून घेऊया.
हम्म.
एवढा गोळा घ्यायचा पिठाचा, कळलं का?
बर.
हां, चपाती करताना त्या पद्धतीनं तेवढा पिठाचा गोळा घ्यायचा. गोळा म्हणलं तरी चालतंय, हुंडा म्हणलं तरी चालतंय.
काय म्हणलं तर?
हुंडा, पिठाचा हुंडा. तर आपण आता ह्याला
कणिक मळल्यावर गोळा घ्यायचा, कणकीचा गोळा.
चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची.
जाड.
चपाती जाड लाटतो का आपण?
चपाती पातळ लाटायचं काही मग?
मग काय करायचं?
मला माहित नाही. अंडा अंडा काय ते? अंडा आणि माणूस.
अडाणी ठोकळा. तर तुम्हाला दाखवते कशी बनवायची काय आहे. दुसऱ्यांसारखं तर नाही सांगत, पण नाही नाही म्हणलं तर अर्धा तास जातोय बघा रेसिपीला. काय काय म्हणते ते?
तिकडे एक तयार करायचं, पालक शिजायला घाली, वाटाणा भाजायचा ह्याचा त्याचा.
15-20 मिनिटं, 15-20 मिनिटं म्हणते त्या बाया, पण कशाचं तवा तासभर जातो त्याला.
बटाटा शिजवायचा.
बटाटा शिजवायचा, ती सगळी रेसिपी तयार करायची म्हणल्यावर सगळं साहित्य गोळा करायचं.
पालक घेऊन यायची.
हा, सगळं.
मंडई म्हणणं.
हा, ती वेळ नाही दिसत. काय तर म्हणे 15 मिनिटात रेसिपी तयार होते. कशाची रेसिपी 15 मिनिटात? तासभर म्हणलं तरी होत नाही. इकडं माणूस तर भूक लागून लागून बाकी व्हायचं त्याचं.
मरायला लागली.
मग काय तर. पण मी सांगते म्हणून अर्धा तास धरून चला, आहे का नाही? तर बघा, छान अशी आपण पोळी तयार केली. आता इकडं तेल पण ठेवलंय बघा. आता आपण त्याच्यावरती टाकूया थोडंसं सॉस.
सॉस.
कुठे गेलं रे?
निघतंय.
तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचं तरी टाकायचं.
तरी पण टाकायचं.
<laughs> नाही नाही टाकू शकत, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर आवडत नसेल सॉस वगैरे तर नका टाकू, काय हरकत
आता त्याच्यावर टाकायची चीज.
आता आपण टाकूया बटाटा केलेला जो आहे तो आपल्याला ह्याच्यावरती टाकायचा आहे.
वाव.
आता ह्याला पूर्ण मी पसरवून घेते.
पसरवून घ्यायचं.
त्याच्यानंतर ना पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते.
दाखवते.
तर बघा, पसरवून झालंय. आपल्याला आता ह्याच्यावरती टाकायचं.
चीज टाकायची.
चीज.
यमी.
वा वा वा.
वा, पिझ्झाच वाटायला लागला बाबा आता.
आहे का नाही?
पिझ्झा बी करू आपण.
पिझ्झा.
काय भ्यायचं नाही.
काय भ्यायचंय तेव्हा? सगळं येते आम्हाला. काय भ्यायचंय तेव्हा त्याला?
पिझ्झा बी करू.
पिझ्झा पण करू.
सगळंच करू.
आता रोल तयार करून घेऊ आपण ह्याचा.
अच्छा, मेरे को तो लगा था इसे फोल्ड करने का इसको.
आणि ह्याचं जे तोंड आहे ते आपण असं बंद करू.
बंद करायचं.
ह्याचं तोंड लई चालतंय, चुरू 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 चुरू.
खोकला लागलाय, इग्नोर करा.
हा, खोकला लागला, इग्नोर करा तिला. तर बघा.
मला मला इग्नोर.
छान असं. हा, आपल्याला तेल तापायला ठेवूयात आपण.
आता ह्याला कापून घ्यायचं.
मला?
तुला नाही ग, ह्याला म्हणलं. काय ऐकायला ते बाया बायांना काय माहिती.
मला वाटलं की आता हिला कापून घ्यायचं.
आता मी काय म्हणलं, आता बघा, ह्याला कापून घ्यायचं.
तर साईज नुसार तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या साईज ना रोल करू शकू.
कापायचं. कापायचं याला.
रोल कापून घेऊ शकता.
काय बोबडी वळली काय माहिती.
आहे का नाही? खाल्लं नाही का बाई काय सुद्धा? तर बघा.
आता एक काढायचा आणि दाबायचं खाली.
वा वा वा, एक नंबर.
वडी झाली ती, चला वडी.
असं आपल्याला हे करायचंय आणि त्याच्यावरती तीळ टाकायचं.
तीळ टाकायचं. वा. वा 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 वा.
कुणाच्या डोक्यात झाले तेव्हा?
डोक्यात नाही ही. वा वा, छान छान.
छान ना? तर नाही नाही.
गोल गोल करे. भारताचं ना कशी करू नको.
गोल गोलच केलं की ग.
गोल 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 आहे का?
मग काय?
बघ, लगेच मामीचा फोन आला, वास केला त्यांना तिथपर्यंत.
कोणा मामीच फोन आला का?
मग वास गेला त्यांना तिथपर्यंत.
बाई, नाही देणार मी तुला रेसिपी केलेली, अजिबात देणार नाही.
खरंच तुला बघायचं, तुला बघायचं का?
थांब थांब थांब, लावू तिला, थांब जरा, एवढं करून घेते. तर मैत्रिणीनं, जरा थोडासा ब्रेक घेते, कारण आमच्या योगिताचा फोन आलेला आहे.
अर्जंट काम आहे हो, अर्जंट, लयच अर्जंट.
तर पुढची रेसिपी तुम्हाला फोन झाल्यानंतर ना दाखवते.
दाखवते.
तर चला, लय वेळचं झालं, ब्रेक घेतला होता. व्हिडिओ कॉलवर बोलत बसली आई बरोबर, योगिता बरोबर. लेकरं खेळते ती. मग म्हणलं आता तसं कसं नाराज करायचं?
लईच लांब वास गेलाय म्हणून.
हा?
लईच लांब वास गेलाय.
लयच लांब वास गेला, मोहोळमध्ये वास गेलाय. नाहीतर इकडं मळवलीकडे गेला म्हणजे पळतच येते बघ.
त्यांना पार्सल पाठवतो आम्ही. ही पळतच येते <laughs> तरी सारखी बिर्याणी सारखी.
बिर्याणी सारखी. तिला वास गेला, ती इकडं आली तर इकडं लागली लगेच. त्यांना बोलवलं, मला बोलवलं नाही. आता कोणाला सुद्धा वास देणार नाही माझं मी करणार. तर चला, तेल तेल तापलंय.
ए, थांबा ए.
आपण आता
वतून ए, सोडून सोड ह्याच्यात.
एक एक असं थोडे थोडे टाकून मस्त असं तळून घेऊ, आहे का नाही?
हां, ती दोन दोन बी बसू की आता.
किती किती बसले? सहाच बसले. की दोन साईडला ठेवूया.
आणि आपण ह्याच्यातली अजून एक रेसिपी करणार आहे, कटलेट.
ते कटलं बिटलं काय आपल्याला येत नाही, पण मी आणखीन अशीच वेगळी हीच रेसिपी आपल्याला आणखीन करायची आहे.
आव. तीच तीच.
तर चला, ती तळते तोपर्यंत आपण आणखीन एक मस्त अशी पोळी तळून घेऊ, नाही लाटून घेऊ.
बनवून घेऊ. खा ते लागलंय तुमच्या तोंडाला, काय देव जाणो.
लाटून घेऊ. ती योगितामुळे झालंय सगळं.
त्यांनी काय केलं आता?
तीच म्हणली काहीतरी मला मगाशी, म्हणून तसं झालं.
उलटाण्याला काय चिटकलंय?
ही वाटाणा चिटकलाय, वाटाणा आहे, वाटाणा.
मी म्हणलं एकच जमसं कसं चिटकलं त्याला.
बघा.
टाकी एक बसते तिथं दोन.
वा वा वा.
हो, बसते ते.
नाही ना, तेलातनं बाहेर निघतंय हे. मस्त, एक नंबर. लय भारी दिसायला लागलंय. वास तर लय भारी यायला लागलाय बघा. एकच नंबर. आता चिऊ चिऊ आमची बसले वाट बघत, कधी होते आणि मी कधी खाते असं झालंय, है का नाही चिऊ?
दे तर डायरेक्ट काढून त्याला. हा हा.
तर देते मी तिला खायला. कसं झालंय तिनं बघल आता.
अय, तू कधी खेळली का भांडी वासणं?
नाही बाई, कधी खेळी भांडी वासणं.
नाही खेळली?
आपल्याला काही तसलं भांडी वासणं येत नाही खेळायला.
लहानपणी बी नाही का खेळली?
लहानपणी लय खेळी.
मग मग काय म्हणती?
मग आता आता काय त्याचं निघलं तुला मध्येच भांडी वासनाचं?
ती शिवानी खेळत होती म्हणून निघलं. शिवानी चालली वावसायला.
शिवानी चालली व्यवसायाला. तर बघा, मस्त असं तयार झालेले आहेत आपले. काय नाव द्यायचं ह्याला?
कटलेट.
काय असेल ते असेल.
नाही.
तर आता सॉस घेऊया.
ए, एवढा खात नाही मी.
मस्त. आम्ही खाते की, तू नको खाऊ, मी खाते की. तर बघा.
खाऊन बघा तूच.
वा वा वा, गरम आहे लय, लय गरम आहे, लय गरम आहे.
तूच खाऊन बघ. खा खा खा. बरं, अजून एक बनवू मग आपण.
जरा थोडंसं गार होऊ द्या. गार झाल्यानंतर आपण ही बनवून घेते तोपर्यंत मी.
तोच तर आपण ही बनवू. त्याच्यातला एक वेगळा प्रकार सांगते तुला.
काय ग?
तू सॉस टाक.
सॉस टाकू?
टाक सॉस. तुला सांगते मी तसं करतो.
आता हिनं काय बनवायला होते आता कोणास ठाऊक आता.
तू मी सांगते तसं करतो फक्त.
है ना? ओके. ही आली माझी आंबाबाई आता मला सांगायला.
हा बाबाय.
मग काय, तूच माझी आई झाली आता.
हा बस, तसंच बस झालं. आता चीज टाक.
चीज टाकू?
हां.
ओके.
आणि ती पण अशी लाईनीनं टाक, मध्येच लाईनीनं.
पडलं का ग?
हा, एक सुद्धा थेंब पडला नाही.
बघ आता हे काय बनवते.
अगं हां, बस बस.
वा वा.
आता बटाटा टाक एका लाईनीनच.
आता बटाटा म्हणते.
लाईनीनच टाका एका दुरीत.
एक काम करते की.
एका दुरीत टाक.
असं तयार करते मग ठेवते. ओके.
हां हां, बघ, शान झाली, शान झाली.
आहे का नाही?
शानी झाली पोरगी.
हा बघा.
मुलगी शिकली, प्रगती झाली.
हा, आणि मुलगा शिकला आणि प्रगतीला घरीच घेऊन आला.
प्रगतीलाच घेऊन गेला.
घरीच घेऊन आला.
उचलून नेलं ग. आता गोल गोल कर.
आता
रावण आता तू तसं
असं असं.
मॅडम, अहो एका कडल टाकायचं होतं सगळं आपल्याला. मध्येच टाकलं तुम्ही.
अहो. आता एक काम करू, अर्ध कापू.
हा, काप काप काप.
अर्ध कापू, पण कसं असं कापायचं?
मग ही सगळं इकडच्या साईडला घे ना.
असं करू होय?
हा, बटाटा उचलून तिकडच्या साईडला टाक. चीज राहते राहिली तर तिथंच.
ही पोरगी ना मला येड्यात काढते बघा, हे का. तर जाऊ द्या, कसं का असं ना खायचंय आपल्याला.
आणि खायचंच पण तर ह्याला कापतोय तसं कापलं होतं तसं ती. आणि त्याला गुलाबजामुन सारखं कर, गोल गोल नाही बरं का.
गोल गोल
नाही.
जरा थोडंसं ह्याला असं करते.
चपट करायचं.
ओके.
कापा.
कसं कापायचं? एवढं एवढं?
हा, एवढं एवढं काप.
एवढं एवढं.
थांब, धर तू कॅमेरा. हां, धर धर.
आता बघा, सुगरणीनं मला काढलंय बाजूला. आता ही लागली रेसिपी करायला. बघू आता हिची रेसिपी कशी आहे काय आहे. म्हणजे सगळं तयार तर मीच केलेलं आहे, पण आता ही तिचं कटलं वटलं.
कटलं नाही ग, कटलेट.
ते काय असेल असेल मला आपल्याला माहीत नाही. ते मामीचं आणि ह्या चिवचं काय करावं कळत नाही मला. हां, हे असलं कटलेट कटलेट म्हणे, कसलं कटलेट आहे काय माहिती.
हे असं.
असं असतंय बाई.
निघलं की.
ते दाब की जरा त्याला. अच्छा, ही बघा, ही असलं कटलेट करायला लागली ही वटलेट.
मी अशी कर म्हणते मगापासून तर तशीच करते.
अच्छा, असं का? मग सरक मी करते आता.
असंच. थांब आता शानी.
बरं जाऊ द्या, ही जे ह्याला करू द्या कटलेट वटलेट.
कटलेट वटलेट.
हां, ही करून घेते, तोपर्यंत आपण जरा थोडासा ब्रेक घेऊया, आहे का नाही?
होय होय.
झालं बघा एकदाच मॅडमचं कटले वटले.
अगं कटले वटले नाही, कटलेट कटलेट म्हण बर.
चॉकलेट.
कटलेट.
चॉकलेट.
जाऊ दे बाई, कुठं नादी लागतं इथं.
कटलेट. हां, कुठे नादी लागते बाई हिच्या. माझं माझं करू दे, मला लागली भूक म्हणावं, आहे का नाही? हुशार आहे बघ पोरगी. अयो पोळलं की. चला टाका तुमचे कटले.
थांब की, हा कटले कटलेच करते सगळं.
मला आवडलं तुमचे कटले. सगळे बसतेत का?
अयो, पडलं हातातनं.
सावकाश सावकाश.
हातातनच पडलं माझ्या कटले वाटले.
बसते बसते, जमते जमते, हुशार झाले पोरगी.
हलवू नको की. भीती वाटते.
आता ती हा एक नंबर कटले, इधर से कटले. तर चला.
ही दोन काय करायचं?
ती वय खातो आता.
हे.
तर चला, ही तळून घेऊया आपण मस्त.
हो का, हो का? मॅडम कसे बसले त्या आणि खात बसली का? कसं लागतंय?
काय सांगू तुम्हाला, हिला म्हणलं तुझं तू कर.
मी माझी मी खाती.
खाते. ही एक नंबर झाले बघा.
First class.
हिचे कटले आपण पलटे करूया.
मी बी खात बघते एक मस्त.
मस्त.
स्वादिष्ट स्वादिष्ट स्वादिष्ट, वा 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 वा.
क्या लाजवाब है. तर चला, छान अशी रेसिपी झालेली आहे आपली तयार मस्त अशी.
ती जाऊ द्या. खायचं मला.
तर हिला लागली भूक, त्यामुळे ही खाऊन घेते.
चीज.
अहो मॅडम, ते आत्ताच काढले तेलात ना हो. इकडं पण थोडेसे ठेवलेत बघा तळून आणि इकडं मॅडमच्या लागल्यात खायला. तर टेस्ट करून बघतात आमच्या मॅडम आता. बघा अनन्या मॅडम.
खाऊ द्या. एकच नंबर.
मस्त ना?
100 नंबर.
वा वा वा.
इथंच व्हिडिओ समाप्त समाप्त करूया.
तर चला, ही आता घेते खाऊन. बाकीची मी जेवढं लागेल तेवढं आता करून घेणार आहे असंच. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि लेकरं तुमच्या आवडीनं खातील बघा. असलंच चटपटीत त्यांना शनिवार रविवारचं सुट्टी असते ना, मग त्यांना खाऊ घाला पालकची. कोण पालक खात नसेल, कोण मेथी खात नसेल, तर असे पराठे वगैरे बनवून देत जावा, खातात लेकरं. आणि पौष्टिक म्हणजे वेगवेगळं पदार्थ त्याचं करून द्या.
पराठे काय?
पौष्टिक असतं खाल्ल्याला लेकरांसाठी, रक्त वगैरे वाढतं पालकनं, मेथीनं वगैरे सगळ्या पालेभाज्या खाल्ल्या की भारी वाटतं. तर चला, ही रेसिपी याची कशी वाटली तुम्हाला मस्त? आणि ह्याला काय नाव दिलं आम्ही?
कटले.
कटले, कटलं, इधर से कटले किचन से.
आता कटणारच आहे मी.
हां, तर चला, जर पुढची रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग, टाटा, बाय बाय.